प्रक्रिया उद्योग, अळंबी उद्योग, गांडूळ खत निर्मिती अशा अनेक उद्योग जे शेतीपूरक आहेत त्याचं पूर्ण ट्रेनिंग, प्रॅक्टिकल ट्रेनिंग आम्ही त्यांना एक वर्षात देणार आणि त्यानंतर त्यांना पहिल्या बॅचला आम्ही सगळ्यांना 100% जॉब देतोय. मग त्यामध्ये फॉरेन प्लेसमेंट पण आम्ही ठेवले आहेत, कारण आज माझ्याबरोबर काम केलेले जे काही माझे मित्र आहेत किंवा माझ्यानंतर असेल, माझ्या आधीचे असतील, त्यांची ह्या मुलांसाठी अशी डिमांड आहे की लाखो रुपयाची सॅलरी त्यांना ते द्यायला तयार आहेत, कारण असे काम करणारे हात नाही आहेत. तर आपल्या जवळपास असे कोण विद्यार्थी असतील आणि जे कोण खर्चू असतील त्यांना आपण देऊया. कारण आम्ही ॲडव्हर्टाईज केली, पेपरला पण दिलं होतं, पण त्याला रिस्पॉन्स एवढा पुरेसा मिळाला नाही. वयाची अट 14 ते 45 हे मोठा स्लॅब आहे. त्यामुळे असे जे कोण युवक असतील त्यांना आमच्याकडे नक्की पाठवा की त्यांना हे पण नॉलेज देऊ आम्ही की घरातल्या प्लांटची लायब्ररी पण. मी साहेब तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो की दापोलीसारख्या ठिकाणी विद्यापीठामध्ये आम्ही एक 500 कुंड्या प्रायोगिक तत्वावरती भरल्या, आज तिथे 5000 कुंड्या आहेत की ज्या फक्त म्युझियम म्हणून जातात. म्हणजे लोकांना हे माहिती नसतं. आता तुमच्यातल्या पण बऱ्याच जणांना कदाचित याची कल्पना नसेल की अशी प्लांट आपण घरात ठेवू शकतो, ऑक्सिजन रिलीजिंग प्लांट असेल. आता काही घरामध्ये आपल्या कोळी येतात, पाली येतात, कधी कधी सर्प पण येतात, यांना रिपेलेंट करणारी पण प्लांट आहेत, त्यांचा देखील आमच्याकडे डाटाबेस आहे. ते असे सगळे प्लांट त्यांच्या गरजेनुसार आपण पुरवू शकतो आणि ते आपण भाडेतत्वावर पण देऊ शकतो. धन्यवाद सर, thank you.
त्यांचे म्युझियमचं लवकर करा आणि आम्हाला सांगा. आमचे रोटरीचे 50 लोक आहेत म्युझियमचे, तुमचे सभासद.
आज म्हटलं तरी आम्ही करू त्यांना मेंबर, काय प्रॉब्लेम.
होय ना, आम्ही आहोत.
धन्यवाद आदरणीय सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर माळी सर. सर, आपलं मार्गदर्शन आम्हाला नेहमी असतेच आणि आम्ही आपली आत्मीयता विद्यापीठाबद्दल असो आणि सोबतच शेतकऱ्यांबद्दल आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून बाकीचे सगळं वातावरणातली आपण जे काही आपल्या मनात त्यांच्याबद्दल ते आदर आहे आम्ही नेहमी अनुभवतो आणि त्या दृष्टीने हे वाटचाल आम्ही करतो आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे आल्याबरोबरच सरांनी येथील परिस्थितीचा थोडासा आढावा घेतला. सर अगोदर पण इथे होते, परंतु एक जबाबदारी सांभाळताना त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला आणि लगेच बागकाम तंत्रज्ञान माळी ट्रेनिंगचं इथे सुरू होत आहे. सरांनी सांगितलं त्याची शैक्षणिक अर्हता ही 9वी आहे आणि बाकी सरांनी त्याच्याबद्दल मार्गदर्शन केलेलंच आहे. तर आता मी प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या सगळ्यांच्या आपण परमिशनने म्हणूया की आता या वृक्षदिंडी आणि वृक्षारोपण कार्यक्रमाचं आपण उद्घाटन करावं असं मी सगळ्या निमंत्रितांना आणि प्रमुख पाहुण्यांना इथे विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचे उद्घाटन करावं.
छत्री छत्री छत्री
डोंगर मधीच हाय बघा दरी, डोंगर पल्याड डोंगर मधीच हाय बघा दरी, सांगून गेली या ज्ञानेश्वरी, ओ माणसा परीच मेंढरा बरी, सांगून गेली या ज्ञानेश्वरी, ओ माणसा परीच मेंढरा बरी.
छत्री छत्री हे हे.
वाचवा, वाचवा! काय होतंय मला? श्वास घेता येत नाहीये. मला श्वास घ्यायला त्रास होतोय.
Oxygen, oxygen.
वाचवा! वाचवा! वाचवा!
मी आहे मृत्युंजय यमराज आणि हे आहे 2064. या सर्व सजीव सृष्टीचा प्राण फक्त आणि फक्त माझ्याच हातात आहे, कारण तुमच्यात आणि माझ्यात फक्त एकच भिंत होती, ती म्हणजे वृक्ष. ती तर तुम्ही संपवली. आता तुम्हाला माझ्यापासून कोण वाचवेल?
गुरुजी, गुरुजी, माझ्या पतीचे प्राण संकटात आहेत. काहीतरी उपाय सांगा गुरुजी.
हे सावित्री, तुला जर तुझे पतीचे प्राण वाचवायचे असतील तर वडाच्या झाडाची पूजा कर.
ठीक आहे, पण वडाचं झाड आता उरलंय तरी कुठे?
आता या सत्यवानाचे प्राण माझ्यापासून कोण वाचवेल?
एक सजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग, माझा मदन हसतोय कसा तुझी फुलला ग. नको राणी नको लाजू, लाजमध्ये नको भिजू, इथं नको तिथं जाऊ, आडोशाला उभा.
हा, त्या मायला इथे आडोसा राहिलाच नाही.
बघत्यात.
सकाळी घाई घाईत आवरलं, म्हटलं आम राहीत जाईल, पण बघतोय तर काय, इकडे झाड पण नाही, आंबे पण नाही. ए दे ना ग.
आत्ता नको, तू जेव्हा मला देशील ना तेव्हा.
मग कधी? हा, जिंदगी झाड करून ठेवली हिने.
झाड म्हणते मी.
काय रे, मजा येते ना? कसे फिरतात ना येण्यासारखे सावली शोधत.
असं नको रे बोलू. माणसं किती वाईट वागली तरी आपण आपलं काम करतच राहावं. आम्ही झाडं दिवसाला 250 लिटर ऑक्सिजन तयार करतो, पण तुम्हा माणसांना 500 लिटर ऑक्सिजनची गरज असते. आम्ही दोन झाडे मिळून तुम्हाला एकाला जगवतो. आता या वाढत्या लोकसंख्येमुळे आम्ही तुम्हाला पुरेसे पडणार आहोत का?
बघ ना, आम्ही पण तर तेच बोलतोय. या लोकांना आपली किंमत तेव्हाच कळेल जेव्हा यांना जगण्यासाठी लागणाऱ्या प्राणवायूची कमतरता भासेल.
आणि तापमानाचा आकडा 50च्या पार असेल. छत्रछायेसाठी मात्र एकही झाड या भूतलावर नसेल.
या तर आम्ही भविष्यातील समस्या सांगितल्या, पण आजच्या काळात तापमानाचा धोका किती संभवतो आहे हे तर आपण जाणतोच.
म्हणून तुम्हाला सांगतोय, तुम्ही आम्हाला जगवाल तरच आम्ही तुम्हाला जगू. आता तरी माझं माझं ऐकशील का?
एक तरी झाड बाबा लावशील का? एक तरी झाड बाबा लावशील का? ए, आपण एक काम करूया, आपल्या प्रत्येक डेट अॅनिव्हर्सरीला आपण एक झाड लावूया. लय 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 भारी मस्तीची पिचकारी, जोडीला गुलाल रे, कडे कडे कडे, आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
हे तोड तोड, नीट तोड.
ए नीट तोड, नीट तोड. नेम चुकला तर काय होईल माहितीये ना?
मी तोडताय ना.
हा चल घाबरा रे. काय पण म्हणा, आमच्या वेळेसारखी थंडी आजकाल राहिलीच नाही. आमच्या वेळेत होळी काय थंडी पडत होती म्हणून सांगू तुमका. ए पडलं पडलं, झाड पडलं, झाड पडलं.
तात्यांनू, होळीला छोटी वाटत ना?
छोटी झाली काय? मरण दुसरी तोडूया.
अये ग, दुखते. किती दुष्ट माणसं आहे ती. आमच्यावर घाव घालून झाले. आता कोणत्या झाडाचे लचके तोडले जातात काय माहिती.
आपण आपली संस्कृती परंपरा जपता जपता पर्यावरणाची हानी तर करत नाही ना? एकीकडे आपण आपल्या समाधानासाठी, आपल्या आनंदासाठी असे सण साजरे करतोय खरं, परंतु त्यामुळे आपण पुढील पिढीचं आयुष्य धोक्यात टाकतोय.
होळी खरं तर आपण वाईट गोष्टींचा विनाश करण्यासाठी साजरी करतो, परंतु आपण त्यात चांगल्या गोष्टींचा नाश करतोय हे आपल्याला समजायला हवं.
यावर एकच उपाय म्हणजे होळीच्या दिवशी आपण टाकाऊ गोष्टींचा वापर करू, जसं की सुकी पानं, काट्या, कचरा यांचा वापर करू शकतो. किंवा एक झाड तोडलं तर त्या बदल्यात आपल्याकडनं 5 झाडं तरी लावली गेलीच पाहिजे.
एक बहारदार वृक्ष तयार होण्यासाठी 15 ते 20 वर्षांचा कालावधी लागतो.
म्हणून आमची तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे, निदान एकतरी वृक्ष लागवड करा आणि त्याचे संगोपन करा.
जंगल जंगल बात चली है पता चला है, जंगल जंगल बात चली है पता चला है, अरे चड्डी पहन के फूल खिला है, फूल खिला है, अरे चड्डी पहन के फूल खिला है, फूल खिला है. ए फूल, आपण चाललोय तरी कुठं?
आपण आहो स्थलांतरित पक्षी. आपण चाललो इंडियावरून इंडोनेशियाला.
आता काय, इंडोनेशिया तिकडे जाऊ आपण. ए मला ना आता थकायला झालंय, माझे मुलायम पंख उडून उडून दुखायला लागले.
ओके, आता आपण ब्रेक घेऊयात. ते बघ अकेशियाचं झाड. आता आपण त्या अकेशियाच्या झाडावर ब्रेक घेऊयात.
नको नको, अकेशिया नको. अकेशियाच्या झाडावर माझे केशिया उडतच नाही. हो हो, अकेशिया नको, मला विदेशी झाड चालत नाही. मला लागते देशी, मला लागते आंब्याची,
मला लागते लिंबाची,
मला लागते संत्र्याची,
मला लागते काजूची,
मला लागते जांभळाची
आणि मला लागते फणसाची. अरे, फणसाची पण यायला लागली.
अहो
हो हो.
आम्हा पक्ष्यांचे निवासस्थान म्हणजेच वृक्ष. आम्हा मुक्या जीवांचे घर तोडून तुम्ही तुमच्याच पापाचा घडा भरताय.
आम्हाला निर्वासित करायचा अधिकार तुम्हाला दिला तरी कोणी? वृक्षतोडीमुळे अनेक प्रकारच्या प्रजाती समूळ नष्ट झाल्या आहेत आणि त्यामुळे अन्न साखळी देखील ढासळत चालली आहे.
जीवो जीवस्य जीवनम ही ओळ तर आता पुसल्यातच जमा आहे.
मी एक सुजाण नागरिक म्हणून तुम्हा सर्व सुजाण नागरिकांना असे आवाहन करते की प्रत्येकाने निदान एक तरी स्वदेशी झाड लागवड करा आणि त्याचे संगोपन करा.
हिरवा परिसर जीवन नव्हे, एक तरी झाड लावायलाच हवे.
राखा पर्यावरणाचा समतोल, जाणा वृक्षारोपणाचे मोल.
त्या झाडांना साथ करा प्रदूषणावर मात.
झाडे लावा, भविष्य वाढवा.
अरे पण तू हे कोणाला सांगतोयस? अरे आजपर्यंत हजारो वृक्ष दिंड्या झाल्या आणि हजारो वृक्षारोपणाचे कार्यक्रम झाले, पण ह्यांच्यात काही फरक पडलाय का? अरे यांना यांच्या वर्तमानाची चिंता नाही, ह्यांना भविष्याची चिंता कशी असणार? मी काय म्हणते, तुम्ही एक काम करा, तुम्ही एकही झाड लावू नका, ते आपोआप उगवतात. तुम्ही फक्त ते तोडू नका.
तुम्ही कुठल्याही नद्या स्वच्छ करू नका, ती प्रवाही आहे, स्वतः स्वच्छच असते. फक्त तुम्ही तिच्यात घाण टाकू नका.
तुम्ही शांतता संप्रभित करायला जाऊच नका. शांतता सर्वत्र आहे, फक्त तुम्ही द्वेष पसरवू नका.
तुम्ही प्राण्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू नका, ती क्षमता निसर्गातच आहे.
फक्त त्यांना मारू नका आणि जंगलात जाळू नका.
तुम्ही माणसांनी काहीही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करू नका.
सर्व व्यवस्थितच आहे,
फक्त तुम्ही स्वतः व्यवस्थित राहा.
जरा ऐका देऊनी लक्ष, मी बोलतोय बर का वृक्ष.
जरा ऐका देऊनी लक्ष,
मी बोलतोय बर का वृक्ष. जरा ऐका देऊनी लक्ष, मी बोलतोय बर का वृक्ष.
जरा ऐका देऊनी लक्ष, मी
बोलतोय बर का वृक्ष.
नुसत्याच नको वल्गना, वृक्ष दिंडी बोल भावना.
दिंडी बोल भावना, वृक्ष दिंडी बोल भावना.
मोठेपणे सोसले,
कैफाने घाव घातले, मी मोठेपणे सोसले.
तुम्ही सरळ घातले खांड, आम्हा चोरांनीच पूजिले.
तुम्ही सरळ घातले खांड, आम्हा चोरांनीच पूजिले. तुम्ही सरळ घातले खांड, आम्हा चोरांनीच पूजिले.
अरे तुम्हीच तुमच्या दुःखाचे
जरा ऐका देऊनी लक्ष, मी बोलतोय बर का वृक्ष. जरा ऐका देऊनी लक्ष, मी बोलतोय बर का वृक्ष.
मी बोलतोय बर का वृक्ष, मी बोलतोय बर का वृक्ष.
जरा ऐका देऊनी लक्ष, मी बोलतोय बर का वृक्ष. जरा ऐका देऊनी लक्ष, मी बोलतोय बर का वृक्ष. मी बोलतोय बर का वृक्ष, मी बोलतोय बर का वृक्ष.